मनशांतीसाठी नवनाथांचे चार उपाय तुमचे आयुष्य बदलतील. त्यामधील प्रस्तावना. नमस्कार मित्रांनो, आपण रोजच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये ताण, चिंता, अस्वस्थता अनुभवतो. अशा वेळी आपल्याला मनशांती हवी असते. आज आपण जाणून घेणार आहोत नवनाथ महाराजांनी सांगितलेले असे चार अद्भुत उपाय जे केवळ तुमचे मन शांत करतील नाही तर तुमचे संपूर्ण जीवनही बदलून टाकतील. उपाय क्रमांक एक, नामस्मरण, आत्मशांतीचा मार्ग. नवनाथ महाराज म्हणतात, नामामध्ये अपार शक्ती आहे. फक्त दररोज काही मिनिटे जय गोरक्षनाथ, अलख निरंजन असे नामस्मरण करा. डोळे मिटून श्वासावर लक्ष केंद्रित करून नामजप करा. यामुळे तुमच्या मनातील नकारात्मक विचार शांत होतील, आतली बेचैनी हळूहळू दूर होईल. एक वेळेच शांती आणि ऊर्जा तुम्हाला मिळेल. उपाय क्रमांक दोन, साधेपणा व संयम, मन स्थिर ठेवण्याचा गुपित. नवनाथांनी साधेपणाला खूप महत्त्व दिले आहे. मन शांतीसाठी अनावश्यक इच्छा, दिखावा, वादविवाद टाळणे हे अत्यंत आवश्यक आहे. साधं खाणं, साधं राहणं आणि संयमाने वागणे हे मनाला स्थिर करतं. संयम म्हणजे फक्त बोलण्यात नाही तर विचारांमध्येही असावा. तुमचा संयम जितका वाढेल तितकी मनशांती खोलवर अनुभवता येईल. उपाय क्रमांक तीन, सेवा व दान, मनशांतीचा खरा आनंद. नवनाथ महाराज सांगतात, सेवा केल्याशिवाय खरी शांती मिळत नाही. भुकेल्यांना अन्न द्या, पाण्याची सोय करा, एखाद्याला मदत करा. सेवेचा आनंद हा पैशात नाही तर मनात साठवतो. जेव्हा तुम्ही दुसऱ्याला सुख देता तेव्हा तुमच्या मनावरचा ताण आपोआपच कमी होतो. हीच खरी मनशांती आहे. उपाय क्रमांक चार, ध्यान, मनशांतीचा सर्वोच्च मार्ग. ध्यान म्हणजे मनाची खरी शिस्त. नवनाथ महाराज स्वतः साधनेत मग्न होत. दररोज दहा मिनिटे शांत बसा, श्वासावर लक्ष ठेवा आणि मन रिकामं करा. हळूहळू तुम्हाला जाणवेल की चिंता नाहीशी होते, मन स्वच्छ होते आणि आत्मविश्वास वाढतोय. ध्यान म्हणजे परमेश्वराशी थेट जोडणारा पूल आहे. मित्रांनो, नवनाथ महाराजांनी दिलेले चार उपाय, त्यातील पहिला आहे नामस्मरण, दुसरा आहे साधेपणा व संयम, तिसरा आहे सेवा व दान, चौथा आहे ध्यान करणे. हे जर तुम्ही रोजच्या जीवनामध्ये उतरवलं तर तुम्हाला खरी मनशांती मिळेल आणि आयुष्य अधिक सुंदर होईल. नवनाथांचा मार्ग सोपा आहे पण परिणाम अमूल्य आहेत.
चला तर मग आजपासून या उपायांचा स्वीकार करू आणि मनात मनशांतीचा अनुभव घेऊयात. तर अशा प्रकारे मित्रांनो, नवनाथ महाराजांनी दिलेले हे चार उपाय खूप महत्त्वाचे आहेत जीवनात, तुमचे आयुष्य बदलून टाकतील. त्यातील पहिला आपण सांगितलेलं आहे तुम्हाला नामस्मरण करत राहणे खूप महत्त्वाचे आहे. त्याने आत्मा शुद्ध होतो, शरीर शुद्ध होते, मन शुद्ध होते. त्यामुळे देवाचे दररोज नामस्मरण करणे खूप महत्त्वाचे आहे. त्यातील पहिला इम्पॉर्टंट आहे नामस्मरण. दुसरा आहे साधेपणा व संयम. तुम्ही संयम ठेवा आणि तुमचं जे काही वागणं आहे ते एकदम साधं ठेवा, संयम ठेवा. कोणत्याही गोष्टीला लगेच होत नसतात गोष्टी, खूप टाईम लागतात. कोणत्याही गोष्ट होण्यासाठी खूप टाईम लागते. त्यामुळे संयम आणि साधेपणा ठेवणं जीवनामध्ये खूप महत्त्व आहे, महत्त्वाचे आहे. तिसरा आहे सेवा व दान करणे. म्हणजे परमेश्वराची सेवा करणे आणि भुकेल्या पोटी दान करणे, त्यांना जेवण चारणे, त्यांना सर्व काही तुम्ही दान करणे खूप महत्त्वाचे असते. एखाद्याला आपण कोणत्याही वस्तू दान केलं तर त्याचं पुण्य जे आहे ते आपल्याच लाभ लाभतं आणि सेवा करत राहणे परमेश्वराची ही खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तिसरा आहे सेवा व दान करणे. चौथा आहे ध्यान. ध्यान, परमेश्वराचं ध्यान करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण की तुमचं मन शुद्ध होतं, त्यानं तुमचं चरित्र शुद्ध होतं, तुमचं जे काही शरीर आहे ते पण शुद्ध होतं आणि आत्मासुद्धा तुमचा शुद्ध होतो. त्यामुळे परमेश्वराचं नित्यनियमामुळे दहा मिनटं ध्यान करणं खूप महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे नामस्मरण, साधेपणा, संयम, सेवा व दान आणि ध्यान करणे हे तुमचे मन शांतीचे खूप महत्त्वाचे चार उपाय या ठिकाणी नवनाथ महाराजांनी सांगितलेला आहे. तर मी तुम्हाला सर्व डिटेल या ठिकाणी माहिती पुरवलेली आहे की नवनाथ महाराजांचे मन शांतीचे चार उपाय कोणकोणते आहे जे तुमचे आयुष्य बदलू शकेल. तर हे चार उपाय खूप महत्त्वाचे आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. तरी पण तुम्ही याकडे दुर्लक्ष करू नका. हा व्हिडिओ मी नाथ संप्रदायाचा प्रसार करण्यासाठीच बनवलेला आहे. या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्व काही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पण चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त नाथ भक्तापर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या, जेणेकरून तो त्यांना पण समजेल की मन शांतीसाठी महत्त्वाचे चार उपाय कोणते आहेत, जेणेकरून तुमचं आयुष्य बदलू शकतं. हा व्हिडिओ नाथ संप्रदायातील प्रत्येकांसाठी महत्त्वाचा असेल. ठीक आहे, तर हे सर्व नाथ भक्तांसाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. हा चॅनलसुद्धा नाथ भक्तांसाठीच मी बनवलेला आहे, जेणेकरून सर्व नाथाबद्दलचे व्हिडिओ सर्व लोकांपर्यंत पोहोचतील आणि लोकांना सर्व काही ज्ञान या ठिकाणी माध्यमातून माझा हा प्रयत्न असेल. थोडा महत्त्वाचा प्रयत्न आहे. सर्व सर्वांनी या चॅनलवरती लक्ष द्या, कारण की हा चॅनल मी त्यासाठीच बनवलेला आहे. तुमच्या सर्वांचे कल्याण होणं हाच या मागचा उद्दिष्ट आहे. सर्व काही ज्ञान तुम्हाला मिळणं हाच या पाठीमागचा उद्दिष्ट आहे. या चॅनलच्या पाठीमाग पाठीमागचा हा उद्दिष्ट आहे. तरी पण चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जाताना एवढं सांगेन मी, अलख निरंजन आदेश.